तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, जात होतो आता पिंगोळीमध्ये, म्हणून म्हटलं थोडा एक व्हिडिओ बनवूया. तर आज ब्लॉग सकाळपासून करायला भेटला नव्हता, त्यामुळे आता ब्लॉग बनवतोय. तर मंडळी, आता आलेलो पिंगोळीमध्ये, <clears throat> आपलं काम वगैरे करून झालं आहे. आता हे सांगायला लागले, आता चहा नको, आता वडापाव खायला जाऊया म्हणून. त्यासाठी आता पुढे आलेलो. पण आता हे बघा, इथे इथला वडापाव हे आता बंद झालं आहे. आता बघणार आहोत जरा पुढे जाऊन अजून कुठे भेटतोय काय. तर मंडळी, शेवटी वडापाव काय भेटलाच नाही, त्यामुळे आता येता येता चहा पिली आणि तिथून आम्ही घरी परतलो. तर मंडळी, चाय वगैरे पिऊन आता आम्ही केक खातो.
मोबाईलवर असताना काय म्हणतो?
हे आमका काका भेटलेले पिंगोळीत आल्यावर, काका पण चहा प्यायला आलेले. तर म्हणजे तर चहा वगैरे पिऊन झाली, आता जातोय आम्ही घरी. हे बघा सगळे. तर मंडळी, आता मी घरी आलेलो. तर घरी येताच आईने सांगितलं, जे पाहुणे आलेले काल अंगणवाडीच्या जत्रेसाठी, त्यांना चादरी दिलेल्या, ते आता धुवून वगैरे आता <clears throat> सुकून वगैरे आलेत, तर त्यांच्या आता घड्या मारतोय मी.
हे काय झाडू सांगायचे केव्हा कवळे दिसते.
हे ना सुकत ठेवचे लागते ह्या. धूप अगरबत्ती तो पेटते.
तर मंडळी, आता खाली गेलो तर वडापाव काय भेटलाच नाही, त्यामुळे आम्ही आता चहा पिऊनच घरी परतलो आहे. तर घरी आल्यावर आजी बघा इथे शेंगा सोलत होती, मटार. आजीला <clears throat> maxi घातली आहे, कारण आजीला बरं नव्हतं हल्ली, आता सध्या बरी आहे. ही बघा. <laughs> तर मंडळी, आता मी आणि यश जातोय जेवण वाढायला मेसमध्ये. तुम्हाला खूप दिवसांनी दाखवतोय आता आमची मेस.
गाडीवर जातात.
तर मित्रांनो, आता आलोय मेसमध्ये. हे बघा, तो एक मामा ज्याने सांगितलं गोळ्या येताना घेऊन ये म्हणून, ते गोळ्या वगैरे घेऊन आलोय. हा बघा, इथे आपली चटणी बनवतोय स्पेशलवाली, एकदम फ्राय.
चटनी नहीं बना रहा, चटनी नहीं बना रहा हूँ, मसाला भून रहा है.
चटणी नाही तर क्या बना रहा है? मसाला भुज रहा है. ये काहीतरी बनवत असतात, जाऊ द्या, समजून घ्या तुम्ही पण. तर मंडळी, आज चिकन आहे, तर चिकन काढतो. त्या अगोदर मामू आलेला, हा बघा, फरसाण चकण्यासाठी घेऊन जातोय आणि तिकडे ते हे करतोय, तो चटणी बनवतोय आणि मी ते चिकनचे वाटे भरणार आहे आता. हे बघा, या साईडला सगळ्यांना सगळ्यांना एक एक वाटीच भेटते चिकनची. रस्सा अनलिमिटेड असतो आपल्या मेसमध्ये. अशा प्रकारे आम्ही वाटे भरून भरून एक एक वाटी प्रत्येकाला देतो. आता यश घेऊन जाते वाटे, आता मी अजून वाटे भरतो इकडे. तर मंडळी, आता मेसमध्ये ही बघा साफसफाई सगळीकडे करून झाली आहे आणि आता आम्ही जातोय घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night.